नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही ही आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीतील मी नरेंद्र जाधव या भागाचे वाचन आता आपण करत आहोत. अशाच अशाच सुंदर आणि छान छान कथा कादंबरी ऐकण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमची मते मला कमेंटद्वारे सुद्धा सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. अपेक्षेप्रमाणे प्रत्यक्ष वादस्पर्धेमध्ये दलितांच्या बाजूने बोलणारे कोणीही नव्हते. त्यांची बाजू मांडली ती मीच. माझ्या त्या भाषणात विचार फारसे प्रगल्भ होते असे नाही, मात्र त्वेषाच्या जवळपास जाईल एवढा आवेश जरूर होता. वक्तृत्वाच्या पहिल्याच प्रयत्नात मी बाजी मारली आणि पहिले पारितोषिक पटकावले. ज्वलंत इच्छा असेल आणि तिला कठोर परिश्रमांची जोड असेल तर एरवी असाध्य भासणाऱ्या गोष्टी सहज साध्य होऊ शकतात याची मला आलेली ती पहिली प्रचिती. परिस्थितीशी झगडून पुढे येण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आनंददायी वाटणारी ही घटना. पण या घटनेलाही क्षुद्रपणाची एक झालर आहे. स्पर्धेतील ते पारितोषिक नेहमीच्या प्रथेनुसार समारंभपूर्वक वार्षिक संमेलनात प्रदान न करता रडीखात महाविद्यालयाच्या कॅन्टीनमध्ये काहीही गाजावाजा न करता मला देण्यात आले. पुढे अनेक वर्ष त्याची रुखरुख माझ्या मनातून जात नव्हती. आता मात्र त्या आयोजक प्राध्यापकाची दया येते. त्या वादस्पर्धेचा माझ्यावर वेगळाच परिणाम झाला. आपण वक्तृत्व करू शकतो असा विश्वास माझ्या मनात पहिल्यांदा निर्माण होऊ शकला. मग मुंबईच्या एका वक्तृत्वाला उत्तेजन देणाऱ्या मंडळामध्ये मी दाखल झालो. त्यावेळी मुंबईत वेगवेगळ्या उत्सवांमध्ये प्रचलित सामाजिक विषयांवर चक्री व्याख्याने होत असत. चक्री व्याख्याने हा एक गमतीदार प्रकार होता. एकाच विषयाच्या वेगवेगळ्या बाजू आधी ठरवून वक्त्यांनी निरनिराळ्या भूमिकांमधून मांडायच्या असतात आणि एकमेकांशी वाद घालायचा, असे या व्याख्यानाचे स्वरूप असे. काही चक्री व्याख्यानांमध्ये मी उत्साहाने भाग घेतला. पुढे मी दलित समाजातून आलो असल्याचे कळल्यावर त्या वक्तृत्वोत्तेजक मंडळाच्या काही कार्यकर्त्यांना माझ्या वक्तृत्वाला उत्तेजन देण्याची गरज भासेना. माझ्या ते लक्षात आल्यावर मी त्यातून वेगळा झालो.
ही सर्व धडपड सुरू असताना मी अभ्यास देखील नेटाने चालू ठेवला होता. जीवापाड मेहनत घेत होतो. परंतु महाविद्यालयाच्या पहिल्या दोन वर्षात फारसे यश मिळाले नाही. आत्मविश्वास पुन्हा डळमळीत झाला. व्यावसायिक यशासाठी पदवी परीक्षेत प्रथम वर्ग मिळणे आवश्यक होते. कितीही अभ्यास केला तरी यशाची खात्री वाटत नव्हती. हजारो इंजिनियर बेकार असल्याच्या बातम्या वाचून मी हबकून जात होतो. प्रथम वर्ग मिळाला नाही तर काय हा प्रश्न सतत भेडसावत होता. भविष्यात अंधार दिसत होता. त्या दोलायमान परिस्थितीत माझी चिंता मी आईजवळ बोलून दाखवली. माझ्या साध्याभोळ्या आईला माझ्या चिंतेचे कारण उमगेना. त्यावेळी भाऊ मुंबई उपनगर जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी होता. कलेक्टर म्हणजे आमच्या आईच्या विश्वातला सर्वात मोठा अधिकारी. ती म्हणाली, अरे बाबा, तू कह्याला काळजी करतो? तुवा भाऊ कलेक्टर हाय. तो तुला कुडाय बी कामाला लावीन. ज्या मानसिक आंदोलनातून मी त्यावेळी जात होतो त्यातून माझ्यामधला मी उफाळून येत होतो. सात्विक संतापाने मी कडाडलो. महो भाऊ जगात राजा असल, पण त्याचं मला काय? त्याच्या मोठेपणावर मी जगू काय? मलाच मव काही बरं वाईट कराय पाहिजे का नको? मी कठोर प्रयत्न चालू ठेवले. इतर सगळी प्रलोभने दूर ठेवली होती. परीक्षांच्या वेळी तर मी अभ्यासाव्यतिरिक्त इतर सर्व गोष्टींना स्थगिती देत असे. स्वतःची कुवत सिद्ध करण्याची ही शेवटची संधी आहे असे मला सतत वाटत असे. त्यामुळे मी झपटल्यासारखा अभ्यास करत होतो. परीक्षा झाली, पेपर चांगले गेले. मात्र आत्मविश्वास डळमळीत असल्याने प्रथम वर्ग थोडक्यात जाईल असे राहून राहून वाटत होते. शेवटी एकदाचा पदवी परीक्षेचा निकाल लागला. त्यावेळी पदवी परीक्षांचे निकाल वर्तमानपत्रात येत असत. निकालाचा तो दिवस मला आजही स्वच्छ आठवतो. सकाळी लवकर उठून मी वर्तमानपत्र घेण्यासाठी वडाळा स्टेशनवर धावलो. थरथरत्या हातांनी मी वर्तमानपत्र उघडले आणि प्रथम वर्गाच्या यादीत माझा नंबर शोधू लागलो. माझ्या पोटात धस्स झाले. अनेक सहाध्यायी मित्रांचे नंबर प्रथम वर्गाच्या यादीत दिमाखाने विराजमान झाले होते. माझा नंबर मात्र त्यात नव्हता. माझ्या डोळ्यांपुढे अंधार दाटून आला. आपण कितीही प्रयत्न केले तरी यशस्वी होऊ शकत नाही या जाणीवेने मी पुरता खचून गेलो. नाईलाजास्तव मी खाली दुसऱ्या वर्गाच्या यादीकडे नजर टाकली आणि माझा थरकाप उडाला. माझा नंबर तिथेही नव्हता. माझा प्रथम वर्ग थोडक्यात हुकला नव्हता तर मी द्वितीय श्रेणीसुद्धा मिळवू शकलो नव्हतो.
क्षणभर जगायलाच मी नालायक आहे असा विचार मनात तरळून गेला. पण तो क्षणभरच. मी घेतलेले कठोर परिश्रम डोळ्यांसमोर आले आणि द्वितीय श्रेणीसुद्धा मला मिळू शकत नाही यावर माझा विश्वास बसेना. घाबरत घाबरत मी पुन्हा वर नजर टाकली आणि अहो आश्चर्यम! विशेष प्रावीण्यासह प्रथम वर्गाच्या फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन इवल्याशा यादीमध्ये माझा नंबर सुहास्य मुद्रेने मला खुणावत होता. आडवळणे घेत का होईना माझ्या आयुष्याची गाडी पुन्हा रुळावर येऊन ठेपली होती. एकोणीसशे त्र्याहत्तर साली मी बी एस सी झाल्यानंतर एम एसाठी मुंबई विद्यापीठात प्रवेश घेतला. विषय अर्थात अर्थशास्त्र हा. त्यातून गणित अर्थशास्त्र आणि अर्थमिती असे एरवी कठीण समजले जाणारे विषय मी घेतले होते. अत्यंत आवडीचा विषय आणि प्राध्यापक ब्रह्मानंद, प्राध्यापक भारद्वाज, प्राध्यापक पंचमुखी यांच्यासारखे उत्कृष्ट शिक्षक यांच्यामुळे विद्यार्जनातला विशुद्ध आनंद मी उपभोगू लागलो. एम एच्या प्रथम वर्षाला असताना इतर बहुतेक विद्यार्थी आणि तरुण प्राध्यापक बसतात तसा मी देखील केवळ गंमत म्हणून स्टेट बँकेच्या प्रोबेशनरी अधिकाऱ्यांच्या परीक्षेला बसलो. विशेष म्हणजे पहिल्या प्रयत्नात लेखी परीक्षा उत्तीर्ण झालो. नंतर मुलाखत आणि ग्रुप डिस्कशनसाठी पाचारण करण्यात आले. तिथेही माझी कामगिरी चांगली झाली असे मनोमन वाटले. मात्र त्याचबरोबर वशिल्याशिवाय आपल्याला अधिकाऱ्याची जागा कोण देणार अशी भावना होती. त्यातून पन्नास साठ हजार इच्छुकांतून फक्त दोनशे जणांची निवड होते अशी आकडेवारी भीती घालत होती. माझी उत्सुकता पाहून भाऊने हळूच विचारले, कोणाकडे शब्द टाकू काय? एकीकडे वशिल्याशिवाय आपण यशस्वी होणार नाही अशी भीती वाटत होती, पण त्याचबरोबर स्वतःची कुवत अजमावून पाहण्यासाठी मी उत्सुक झालो होतो. मी भाऊला स्पष्टपणे बजावले, तू कोणाला सांगितलेस तर मला ऑफर मिळाली तरी मी ती नाकारीन. स्टेट बँकेच्या निकालाची मी उत्सुकतेने वाट पाहत होतो. सर्व प्रमुख वर्तमानपत्रांकडे लक्ष ठेवून होतो. शेवटी निकाल प्रथम जाहीर झाला तो फ्री प्रेस सारख्या मी लक्ष ठेवून नसलेल्या वर्तमानपत्रात. त्यामुळे निकाल माझ्या हाती आला तो संध्याकाळी. कहर म्हणजे मला माझा नंबर आठवेना. स्टेट बँकेची लेखी परीक्षा मी केवळ गंमत म्हणून दिलेली होती. त्यामुळे त्यासंबंधीचे कागदपत्र नीट जपून ठेवलेले नव्हते. घरातल्या सगळ्या कागदपत्रांची उलथापालथ झाली, पण स्टेट बँकेचे कागदपत्र काही सापडेनात. मी खूप चरफडलो. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्टेट बँकेच्या मुख्य कार्यालयात जाऊन आपला निकाल पाहावा असे ठरवले.
दुसऱ्या दिवशी बहुधा एक जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा तो दिवस मी विसरणे कदापि शक्य नाही. त्यावेळी पावसाने झोड उठवली होती. आदल्याच आठवड्यात त्या आधीच्या शंभर वर्षातील पावसाचा विक्रम नोंदला गेला होता. मुंबापुरीला इटलीच्या व्हेनिस शहराची जलमय कळा आली होती. सर्व जनजीवन विस्कळीत झाले होते. पाऊस कोसळत होता. मी मात्र नोकरीसाठी दिलेल्या पहिल्या वहिल्या परीक्षेचा निकाल जाणून घेण्यासाठी अधीर झालो होतो. कोसळणाऱ्या पावसात मिळेल त्या वाहनाचा आश्रय घेऊन मी चार पाच तास प्रवास करून कसाबसा अर्धमेल्या अवस्थेत स्टेट बँकेच्या मुख्यालयात येऊन पोहोचलो. आणि हा हंत हंत! अभूतपूर्व पावसामुळे स्टेट बँकेने त्या दिवशी खास सुट्टी दिल्याचे जाहीर केले होते. तिथेच राहत असलेल्या भाऊकडे मी रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा स्टेट बँकेच्या प्रमुख कार्यालयाजवळ येऊन ठेपलो. योगायोगाने त्यावेळचे स्टेट बँकेच्या मुंबई परिमंडळाचे personnel manager Shri N S Kulkarni मला मुख्यालयाच्या समोरच भेटले. मुलाखतीच्या वेळी ग्रुप डिस्कशनचे आयोजन त्यांनीच केलेले असल्यामुळे की काय, पण त्यांनी मला तत्काळ ओळखले आणि प्रेमभराने हस्तोल्लंघन करून प्रोबेशनरी अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल माझे अभिनंदन केले. माझा विश्वासच बसेना. मला ओळखण्यात त्यांची काही गफलत झाली की काय अशी शंका मी त्यांना बोलून दाखवली. त्यांनी जाणतेपणाचे स्मित केले आणि मला त्यांच्या केबिनमध्ये घेऊन गेले. कागदपत्रे दाखवून मी यशस्वी झाल्याचे त्यांनी निर्विवादपणे माझ्या निदर्शनात आणून दिले. वयाच्या केवळ एकविसाव्या वर्षी स्टेट बँकेचा अधिकारी होण्याचा मान माझ्या नावावर नोंदला गेल्याचेही मला सांगण्यात आले. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. आता प्रश्न पडला एम एचे काय? एम एचे पहिले वर्ष संपून दुसरे चालू होण्याच्या मार्गावर होते. एम ए पूर्ण करण्यासाठी मला मुंबईत राहणे आवश्यक होते आणि स्टेट बँकेची पद्धत अशी होती की नव्याने अधिकारी झालेल्या सर्वांची नेमणूक मुंबईबाहेर करायची. आता करायचे काय? एम एचा अभ्यास सोडून द्यायची तर मुळीच इच्छा नव्हती. मग मी गनिमी कावा वापरायचे ठरवले. मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख होते अर्थतज्ज्ञ प्राध्यापक ब्रह्मानंद. त्यांच्या मदतीशिवाय एम ए पूर्ण करणे सर्वथा अशक्य होते. मी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांची मानसिकता लक्षात घेऊन त्यांना म्हटले, सर, आता स्टेट बँकेची उत्तम नोकरी चालून आलेली आहे, त्यामुळे मी एम ए अर्ध्यावरच सोडून देतोय. प्राध्यापक ब्रह्मानंद चमकलेच.
बाबा रे, असा विचारसुद्धा तू मनात आणू नकोस. तुझ्याकडून आमच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. तू अर्थशास्त्राचा अभ्यास सोडून देणे हे आपल्या देशासाठी योग्य होणार नाही. काय करणार सर, माझा नाईलाज आहे. माझी नेमणूक मुंबईत झाली असती तर माझे शिक्षण मी नक्कीच पूर्ण केले असते. माझ्या अपेक्षेप्रमाणेच प्राध्यापक ब्रह्मानंद खवळले. इतर सर्व कामे त्यांनी बाजूला सारली आणि मला घेऊन तरातरा स्टेट बँकेच्या मुख्यालयात येऊन थडकले. प्राध्यापक ब्रह्मानंदांचे विद्यार्थी हे सर्वच मोठमोठ्या पदांवर आहेत. इतरांना देखील प्राध्यापक ब्रह्मानंदांना नाही म्हणणे जड जाते. त्यावेळी स्टेट बँकेच्या अर्थ विभागाचे प्रमुख लॉरेन्स डिमेलो नावाचे होते. त्यांच्याकडे जाऊन प्राध्यापक महाशयांनी सुनावले. काय वाटेल ते झाले तरी या विद्यार्थ्याने एम एचा अभ्यास सोडता कामा नये. स्टेट बँकेने सुरुवातीला एक वर्ष तरी याला मुंबईत किंवा मुंबईजवळ नेमणूक दिलीच पाहिजे. प्राध्यापक ब्रह्मानंदांच्या रदबदलीमुळे स्टेट बँकेच्या कल्याण शाखेत माझी पहिली नेमणूक झाली. शिवाय लेक्चर्स अटेंड न करता परीक्षेला बसण्याची विशेष परवानगी देण्यात आली. त्यामुळे स्टेट बँकेची नोकरी सांभाळून मी एम ए पूर्ण करू शकलो. प्राध्यापक ब्रह्मानंदांसारख्या गुरुजनांचे ऋणी राहावे तेवढे थोडे. स्टेट बँक प्रकरणात भाऊ मात्र नाराज झाला. मी स्टेट बँकेची नोकरी स्वीकारू नये असा त्याचा आग्रह होता. इतर समस्त I A S अधिकाऱ्यांप्रमाणे आपला मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण ज्याला ज्याला शक्य असेल त्या प्रत्येकाने I A S व्हावे अशी त्याची धारणा होती. I A एसच्या पोलादी चौकटीत मी गुदमरून जाईन अशा भावनेतून मला मात्र त्यात स्वारस्य वाटत नव्हते. आपले म्हणणे इतरांना सहजासहजी मान्य होत नसेल तर सर्वस्वी अनपेक्षित असा युक्तिवाद उपस्थित करण्यामागे भाऊचा हातखंडा होता. आजवर दलित समाजातील कोणालाही मुंबई विद्यापीठात अर्थशास्त्र विषय घेऊन एम एला प्रथम वर्ग मिळवता आलेला नाही. तुला तो मिळवण्याची शक्यता आहे. मात्र तू स्टेट बँकेची नोकरी स्वीकारलीस तर ही सुवर्णसंधी नक्कीच हातची जाणार. You can't eat the cake and have it too. खरे तर मला नोकरी करण्याची निकड नव्हती. भाऊचे म्हणणे देखील पटत होते. मात्र इतर हजारो इच्छुकांना मिळू न शकणारी चांगली नोकरी चालून आली असताना त्याच्याकडे पाठ फिरवणे मला व्यवहार्य वाटेना. मनात खोलवर दडून असलेली असुरक्षिततेची भावना पुन्हा डोके वर काढत असावी. मी नोकरी स्वीकारण्याचा निर्णय घेतला. मी स्टेट बँकेत रुजू झालो आणि एम एचा अभ्यासही चालू ठेवला. प्राध्यापक ब्रह्मानंद आणि इतर प्राध्यापकांच्या मार्गदर्शनामुळे आणि शरद खणकर यांच्यासारख्या सहृदयांच्या अमोल सहकार्यामुळे खंड पडू न देता एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी एम ए पूर्ण करू शकलो. विशेष म्हणजे स्टेट बँकेच्या नोकरीचा व्याप सांभाळूनसुद्धा एम एला प्रथम वर्ग मिळवण्यात मी यशस्वी झालो.
I have eaten the cake, I have it too, मी भाऊला म्हणालो. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. त्याच्या स्वप्नाची पूर्तता माझ्याकडून घडली होती. स्टेट बँकेत मी तीन वर्षे नोकरी केली. ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर. या तीन वर्षात माझ्याकडून काहीही उल्लेखनीय कामगिरी होऊ शकली नाही. एकतर मी वयाने लहान होतो, विचारांनी अपरिपक्व आणि कार्यालयीन कामात अनअनुभवी होतो. त्यामुळे हातून लहान मोठ्या चुका झाल्या, मात्र त्यातून मी शिकत गेलो. पहिली वर्ष मुंबईत आणि मुंबईजवळ काढल्यानंतर पुढची दोन वर्ष मी विदर्भात अकोला, भंडारा जिल्ह्यातील साकोली आणि वर्धा जिल्ह्यातील आर्वी या ठिकाणी काढली. अनेक बरे वाईट अनुभव आले. तथाकथित उच्च जातीच्या इथून पुढे तथाकथित उच्च जातीच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इतर प्रशिक्षणार्थींना बाजूला ठेवून काम शिकवण्याच्या सबबीवर चाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या रणरणत्या उन्हात कर्जवसुलीसाठी मला पाठवण्याचे पुण्य पदरात पाडून घेतले. नाही म्हणायला शेवटी शेवटी वीस कलमी कार्यक्रमाखाली आर्वी येथे शेकडो गोरगरिबांना सायकली देण्याचा कार्यक्रम मी पुढाकार घेऊन यशस्वीरित्या पार पाडला. स्टेट बँकेतील माझी नाव घेण्याजोगी कामगिरी तेवढीच. मुंबईबाहेर दोन वर्ष काढल्यानंतर मला मुंबईचे वेध लागले. विदर्भात असताना रिझर्व्ह बँकेच्या अर्थशास्त्र विभागासाठी रिसर्च ऑफिसर या पदाची जाहिरात योगायोगाने पाहण्यात आली. मी अर्ज केला. एम एला अर्थशास्त्र विषयात मिळालेल्या प्रथम वर्गामुळे मुलाखतीसाठी बोलावणे आले. मुलाखत चांगली झाली आणि विनासायास रिझर्व्ह बँकेमध्ये माझी निवड झाली. रिझर्व्ह बँकेचा सर्वात तरुण रिसर्च ऑफिसर म्हणून एक विक्रम माझ्या नावावर नोंदवला गेला. मी मुंबईला अगदी योग्य वेळी परतलो असे म्हणावे लागेल. त्यावेळी भाऊ नऊ महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी इंग्लंडला निघाला होता. सुधाकर एकटाच नोकरीसाठी दुबईला गेलेला होता. तर दिनेश त्यापूर्वी शिपिंगमधील नोकरी स्वीकारून कोलकात्याला रवाना झाला होता. तिन्ही मोठ्या भावांच्या पत्नी, मुले वगैरे परिवार मुंबईतच होता आणि दादा तर थकलेले होते. आमच्या कुटुंबामध्ये पोकळी निर्माण झालेली असताना मी मुंबईला परतू शकलो हे सुदैव. शिवाय कुंवारा बाप म्हणून काही सुंदर अनुभव पदरी पडले ते वेगळेच. मुंबईत राहण्याची सोय आणि अर्थशास्त्रासारख्या आवडत्या विषयात संशोधन करण्याचे काम यामुळे रिझर्व्ह बँकेची नोकरी मला लगेच आवडली. आपले व्यावसायिक बस्तान आता व्यवस्थित बसले आहे असे वाटू लागले. मग सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देण्याची उर्मी मनामध्ये पुन्हा दाटून येऊ लागली. डॉक्टर रामस्वामींसारख्या महात्मा गांधींच्या सानिध्यात वाढलेल्या अनुभवी कार्यकर्त्याबरोबर मी सामाजिक कार्याला सुरुवात केली. बौद्ध हितवर्धिनी सभा या संस्थेची उभारणी केली. पुढे तिचे Doctor Ambedkar Institute of Banking Services असे नामाभिधान केले.
डॉक्टर रामस्वामी स्वतः अध्यक्ष होते, तर मी सरचिटणीस होतो. राजकारणापासून अलिप्त असलेले अनेक चांगले कार्यकर्ते गोळा झाले. राजकारणापासून शक्य तेवढ्या दूर राहून रचनात्मक समाजकार्य करावे असे आम्ही ठरवले. त्यासाठी बँकिंगचे क्षेत्र निवडण्यात आले. वेगवेगळ्या बँकांमधील नोकऱ्यांसाठी ज्या स्पर्धात्मक परीक्षा असतात त्यांच्या तयारीसाठी विनामूल्य मार्गदर्शन वर्ग घ्यायला आम्ही सुरुवात केली. त्याला अक्षरशः प्रचंड प्रतिसाद मिळाला. मध्य रेल्वेच्या अंबरनाथ टिटवाळ्यापासून पश्चिम रेल्वेच्या भाईंदरपर्यंतचे सर्व जातीधर्माचे गरीब विद्यार्थी वडाळ्याच्या डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयात चालणाऱ्या आमच्या वर्गांना येऊ लागले. व्याख्यानं घेण्याची जबाबदारी मी स्वतः, वसुंधरा, प्राध्यापक पानसरे, डॉक्टर कर्डक आणि बँकिंग क्षेत्रातील इतर सेवाभावी वरिष्ठ अधिकारी घेत असत. हे सर्व उपद्व्याप आम्ही कार्यकर्ते पदरमोड करून सांभाळत होतो. काही तज्ज्ञ मंडळी मानधन कबूल केल्याशिवाय आमच्या कार्यक्रमांना येत नसत. मात्र आल्यानंतर समाजाच्या अत्यंत खालच्या स्तरातून आलेले आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी धडपडणारे शेकडो तरुण तरुणी पाहून त्यांचे मतपरिवर्तन होत असे. मग कबूल केलेले मानधन न स्वीकारता पुढच्या वेळी त्यांना पुन्हा बोलवण्याचे कबूल करून घेऊन हे तज्ज्ञ परत जात, हे मुद्दाम नमूद करावेसे वाटते. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांसाठी मुलाखतीचे तंत्र समजावून सांगण्याचे वर्ग आम्ही घेत असू. जाणकार व्यक्तींची पॅनेल तयार करून त्यांच्यामार्फत प्रत्येक उमेदवाराच्या मुलाखतीची रंगीत तालीम घेतली जाई आणि नंतर त्या त्या उमेदवाराला त्याच्या किंवा तिच्या मुलाखतीत काय काय चुका झाल्या ते सविस्तर समजावून सांगितले जात असे. त्यामुळे उमेदवारांना मुलाखतीचे तंत्र अवगत होत असे. शिवाय त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होत असे आणि कित्येकदा तीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली ठरत असे. हे उपक्रम फारच मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाले. अक्षरशः शेकडो तरुण तरुणींना बँकांच्या नोकऱ्या मिळणे सुकर झाले. आजही मी वेगवेगळ्या बँकांमध्ये व्याख्याने देण्यासाठी जातो तेव्हा आता अधिकारपदावर पोहोचलेले माझे विद्यार्थी हमखास भेटतात. माझ्यासाठी तो एक आनंदाचा ठेवा होऊन बसला आहे. माझ्या सामाजिक कार्याचा व्याप जसजसा वाढू लागला तसतशी माझ्याकडे घरी आणि कार्यालयात लहान मोठ्या कामासाठी येणाऱ्यांची संख्या वाढू लागली. त्यावेळी रिझर्व्ह बँकेच्या ज्या अमर बिल्डिंगमध्ये माझे कार्यालय होते तिथे हरवल्यासारखी फिरणारी एखादी व्यक्ती दिसली की लोक त्या व्यक्तीला तडक माझ्याकडे घेऊन येत, कारण ती व्यक्ती हमखास माझ्या शोधात असे. माझा आत्मविश्वास ओसंडून वाहत होता. सामाजिक कार्याचीही एक झिंग चढते. माझ्या बाबतीत देखील तोच प्रकार घडला. त्या कामाचे समाधान कितीही मोठे असले तरी त्यामुळे व्यावसायिक जबाबदाऱ्यांकडे जरूर तेवढे लक्ष देणे कठीण होऊ लागते. मला खाजगी आयुष्यच उरले नव्हते.
मग अर्थशास्त्राचे वाचन संशोधन काय करणार? रिझर्व्ह बँकेचे काम मी इमानेइतबारे करत होतो. पण स्वतःचा वेगळा ठसा उमटवू शकेल असे भरीव संशोधन कार्य मात्र होत नव्हते. त्याची खंत वाटू लागली. मी पुन्हा कठोर आत्म इथून पुढे मी पुन्हा कठोर आत्मपरीक्षणाचा आश्रय घेतला. व्यावसायिक स्थैर्य आलेले असले तरी त्यातून आपोआप व्यावसायिक यश साध्य होऊ शकत नाही याची जाणीव झाली. व्यावसायिक यशासाठी अर्थशास्त्रीय वाचन संशोधनाला खूप वेळ द्यायची गरज माझ्या लक्षात आली. त्यातूनच अर्थशास्त्रात डॉक्टरेटचा अभ्यास करण्याची कल्पना पुढे आली. आपण डॉक्टर आंबेडकरांना आदर्श मानतो ना, मग त्यांच्याप्रमाणे अमेरिकेत जाऊन अर्थशास्त्रात डॉक्टरेट का करू नये, हा विचार डोक्यात रंजी घालू लागला. वसुंधरेनेही ती कल्पना उचलून धरली आणि त्यासाठी लागेल तो त्याग करण्याची तयारी दर्शवली. पण परदेशी जायचे तर अर्थसहाय्य कोण करणार हा यक्षप्रश्न भेडसावू लागला. सुदैवाने भाऊने मार्ग सुचवला. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयातर्फे उच्च शिक्षणासाठी नॅशनल स्कॉलरशिप देण्यात येते. दरवर्षी प्रत्येक विषयातील एक तज्ज्ञ राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेतून निवडला जातो. त्या व्यक्तीला एखाद्या परदेशी विद्यापीठात डॉक्टरेटसाठी पाठवण्यात येते आणि सर्व खर्चाची जबाबदारी केंद्र सरकार उचलते. भाऊने मला ती जाहिरात दाखवली. मी लागोलाग अर्ज ठोकला. बी एस सी आणि एम ए या दोन पदव्यांमध्ये प्रथम वर्ग मिळवला असल्याने मुलाखतीसाठी बोलावणे आले. समाजकार्याचा भाग म्हणून बँक अधिकाऱ्यांच्या नोकरभरतीसाठी मुलाखत देणाऱ्या तरुण तरुणींना मार्गदर्शन करत असताना माझे मुलाखतीचे तंत्र मी चांगले घोटून घोटून तयार केले. त्यामुळे आत्मविश्वास दांडगा होता. डॉक्टर आंबेडकरांचे स्मरण करून मुलाखतीसाठी दिल्लीला गेलो. मुलाखत सुरेख झाली, पण यशाची खात्री नव्हती. राष्ट्रीय पातळीवरची तीव्र स्पर्धा, त्यातून दलित समाजातून आल्यामुळे पक्षपाताची शक्यता, वशिलेबाजीची भीती अशा अनेक शंकाकुशंका मनामध्ये येत होत्या. मात्र तसे काही झाले नाही. अर्थशास्त्राचा नॅशनल स्कॉलर म्हणून एकोणीसशे ऐंशी साली माझी निवड झाली आणि सरकारी खर्चाने अमेरिकेत डॉक्टरेट करण्याची संधी मला प्राप्त झाली. नॅशनल स्कॉलरशिप मिळाली खरी, पण ती अर्धीच लढाई जिंकलेली होती. नंतरची लढाई होती नोकरशाहीची. नॅशनल स्कॉलरशिपसारखी उत्कृष्ट योजना राबवणाऱ्या कनिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांचा थंडपणा एस्किमोंनाही लाजवणारा होता. त्यामुळे दिल्लीच्या अनेक वाऱ्या कराव्या लागल्या. त्यातली शेवटची ट्रिप वेगळ्या अर्थाने विशेष स्मरणीय म्हणून नमूद करण्यासारखी आहे. शेवटच्या ट्रिपमध्ये सर्व कागदपत्रांवर सह्या करून मी शिक्षण मंत्रालयातून निघालो आणि दिल्ली स्टेशनवर येऊन पोचलो. झेलम एक्सप्रेसचे रिझर्वेशन असल्यामुळे मी निश्चिंत होतो. पण स्टेशनवर येऊन पाहतो तो वजबपुरी माजलेली. काही गाड्या रद्द झाल्यामुळे प्रचंड रेटारेटी चालली होती.
गाडीत चढण्याच्या गडबडीत कागदपत्रांनी भरलेली माझी बॅग गाडी आणि प्लॅटफॉर्म यांच्यामध्ये रुळावर पडली. मी खाली उतरून ती काढली. मनाचा हिय्या केला आणि पुन्हा रेटा दिला. त्या गडबडीत कोणीतरी माझे पैशाचे पाकीट लंपास केले. अभूतपूर्व गर्दीमुळे रिझर्वेशन वगैरे लोकांनी धाब्यावर बसवले होते. त्यातून कहर म्हणजे मिलिटरीच्या जवानांनी नेमका त्याच डब्याचा ताबा घेतला आणि इतर लोकांना त्या डब्याबाहेर काढण्यासाठी सरळ त्यांचे सामान डब्यातून बाहेर फेकायला सुरुवात केली. पैसे तर गेलेच, पण बॅगेतील महत्त्वाची, नोकरशहांची झटापट करून शेवटी एकदाची मिळवलेली कागदपत्रे गेली तर काय, या कल्पनेनेच माझ्या पोटात गोळा आला. सुदैवाने "अरे हाण तिच्या मायला" म्हणून इतरांना ठोकणारे सातारा कोल्हापूरचे काही जवान माझ्या मदतीला आले. त्यामुळे डब्यात उभे राहण्याची जागा तरी मी कायम ठेवू शकलो. गाडी चालू झाली. प्रवास लांबचा. खिशात फक्त दोन रुपये. कडकडून भूक लागलेली. पण चहाशिवाय काही परवडत नव्हते. अर्थात चहादेखील मर्यादित प्रमाणात. एरवी स्टेशनवर पुरी भाजी वगैरे खाण्याचे मी कसोशीने टाळतो. पण त्या दिवशी साधी पुरी भाजी घेण्याची माझी कुवत नव्हती. अमेरिकेला जाण्याचे माझे स्वप्न लवकर साकार होणार होते. पण त्या दिवशी माझी अवस्था एका भिकाऱ्यासारखी होती. लोक मजेत खातपीत होते आणि मी जिभल्या चाटत होतो. शेवटी भूक असह्य झाली तेव्हा मी माझे उंची जपानी घड्याळ विकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी लोकांनी ज्या नजरांनी माझ्याकडे पाहिले त्या नजरा विसरणे फार कठीण आहे. रिझर्व्ह बँकेचा मी एक जबाबदार अधिकारी, पण लोक एक भुरटा चोर या शंकेने माझ्याकडे पाहत होते. तो प्रवास संपवून मी मुंबईला कसा पोहोचलो ते माझे मलाच ठाऊक. तर मित्रांनो, doctor narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.